नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण आहोत अक्कलकोट येथील श्री क्षेत्र अक्कलकोट स्वामी मंदिराच्या जवळपास आणि आज आपण अक्कलकोट स्वामी आणि गाणगापूरचे श्री गुरु गुरुदेव दत्तगुरू यांचं माहिती त्या तेथील प्रत्यक्ष जाऊन काढलेल्या व्हिडिओहून जाणून घेणार आहोत. वटवृक्ष, दोन वटवृक्ष त्या मंदिराच्या आवारात आहे. हा मंदिराचा गाभारा, समोर स्वामी समर्थांची मूर्ती आणि भाविक दर्शनासाठी त्यांच्याकडे येत असतात. मंदिर परिसरात असं लोकांचं सर्व हे असतं आणि दररोज इथं हजारोंच्या संख्येनं भाविक येत असतात. सोलापूरपासून साधारण चाळीस किलोमीटर, तुळजापूरपासून मधल्या मार्गे साठ पासष्ट किलोमीटर आणि सोलापूर मार्गे एक एकंदरीत ऐंशी किलोमीटर एवढ्या अंतरावर श्री क्षेत्र अक्कलकोट आहे. आणि अक्कलकोटहून साधारण साठ ते सत्तर किलोमीटर अंतरावर दत्ताचं गाणगापूर हे तीर्थक्षेत्र आहे. गाणगापूरच्या भीमा आणि अमरजा नदीच्या संगमावर ध्यानधारणाचं ठिकाण आहे. लोक भक्तिभावाने या नदीत दिवा लावून सोडतात. भीमा नदीचा उगम तसा भीमाशंकर या तीर्थक्षेत्राच्या डोंगरातून झाला, तर अमरजा नदीचा उगम हा शक्यता हुमनाबाद किंवा त्याच्यावरच्या भागातून भागात असलेल्या कोराळी इथून झाला असून ती सा साठ ते सत्तर किलोमीटर वाहते गाणगापूर नजीक भीमा नदीला मिळते आणि पुढं भीमा मार्गस्थ होते आणि पुढे दूर जाऊन भीमा ही कृष्णेत जाऊन मिळते. हे अमरजा आणि भीमेच्या संगमानंतर पुढं भी गाणगापूर नजीक असून जी भीमा नदी वाहते तिचं ही विहंगम दृश्य. येथे दत्ताच्या दर्शनाला येणारे भाविक आवर्जून त्या संगमावर येतात. स्नान त्या नदीमध्ये दीप प्रज्वलित करून तो त्या नदीत सोडतात आणि आपलं भक्तिभावाने त्या नदीरूपी देवीचं पण दर्शन घेतात. असं हे कर्नाटकमधील कलबुर्गी या जिल्ह्यातील गाणगापूर हे देवस्थान. या देवस्थानाचं महात्म्य गुरुदत्त यांच्यामुळं आहे आणि इथं ते ध्यानधारणेला बसत असत, त्यामुळं या अमरजा आणि भीमेच्या संगमाला पण विशेष असं महत्त्व आहे.